राज्याप्रमाणे कोकणातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, नाहीतर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, अशी भीती आमदार निलेश राणेंनी व्यक्त केली आहे. नुकसान भरपाई देऊन त्यांना दिलासा देण्याची गरज असल्याचं ते म्हणाल्यात. पावसामुळे कुडाळ मालवण मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची आकडेवारी त्यांनी समोर मांडली. शिवाय मच्छीमारांचं 10 करोडोंचं नुकसान झाल्याची माहितीही दिली आहे. याबाबतच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन लक्ष वेधणार असल्याचं ते म्हणाले. पाहुयात शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईबाबत काय म्हणालेत आमदार निलेश राणे.
भात शेती आणि भात पिकाची लागवड मालवण तालुक्यामध्ये 9,500 हेक्टर होते, कुडाळ तालुक्यामध्ये 13,550. आत्ता जवळपास पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते 30 ते 40% याचं नुकसान झालेलं आहे. मी माझ्या मतदारसंघाचं बोलतोय. आता नुकसान म्हणजे काय, पिकं कुजणं, त्याला कोंब येणं, काही वाहून जाणं, असे सगळे जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये नाचणी पण आहे, भुईमुग पण आहे, पण थोड्या प्रमाणात होते. मोठ्या प्रमाणात लागवड ही भाताची आहे आणि 40% पीक हे सडलं, त्याला कोंब आलं आणि त्याच्यामुळे आता नुकसान भरपाईशिवाय शेतकऱ्यांकडे आता काही शिल्लक राहिलेलं नाही. सरकारकडे आम्ही काय मागितलंय त्याच्यावर मी नंतर येतो. हे झालं फक्त भात, भुईमुग आणि नाचणीबद्दल. आंबा लागवड जी आहे ती मालवण तालुक्यामध्ये जवळपास 4,500 हेक्टर आहे. काजू लागवड क्षेत्र जवळपास 8,500 हेक्टर आहे. कुडाळ तालुक्यामध्ये आंबा लागवड ही 3,375 हेक्टर आहे. काजू लागवड क्षेत्र 12,497 हेक्टर आहे. आता आंबा काजू वर ह्या पावसाचा परिणाम असा झाला की आता मोहरच आला नाही, मोहर यायला आता उशीर होणार. आता तो कुठल्या महिन्यावर जाऊ शकतो ह्याचा अंदाज कोणालाच नाही. जर तो मार्च नंतर गेला तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे 100% होणार. काही ठिकाणी मोहर उशिरा आला आणि जसं ह्या वेळेला मे महिन्यात पाऊस पडला, काही ठिकाणी पीकच येणार नाही, अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांवर येईल. भात झाला, भुईमुग झाला, नाचणी झाली, आंबा झाला, काजू झाला, आता मासेमारी मोठ्या प्रमाणात मच्छीमारांचं पण नुकसान झालेलं आहे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या नोंदणीकृत मासेमारी बोटी आहेत त्या जवळपास 3,561 आहेत. त्याच्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स वेगळे, त्याच्यामध्ये किल्ले प्रवासी सर्व्हिस ही चालते ही वेगळी, फक्त मासेमारीवर डिपेंड आणि.
ही जी काही कोस्टल वर राहणारी लोक आहे, किनारपट्टीवर राहणारी लोक आहे, आम्ही डिपार्टमेंटमधून माहिती घेतली. डिपार्टमेंटचा अंदाज असा आहे, फक्त मासेमारी बंद आहे, आता पण पाऊस पडतोय, अजून 2-3 दिवस पाऊस पडणार आहे असं कुठेतरी हवामान खात्याने सांगितलंय, तर किमान 10 करोड रुपयाचं नुकसान हे मच्छीमारांचं झालेलं आहे. जर त्यांच्या रोजच्या म्हणजे त्यांच्या उलाढालीचा आपण हिशोब लावला, त्याचं डिव्हिजन आपण केलं, तर आतापर्यंत सगळ्या मच्छीमारांचं मिळून जवळपास 10 कोटीचं नुकसान झालेलं आहे. हे सिंधुदुर्ग किनारपट्टीचं मी सांगतोय, फक्त मालवणचं नाही. वॉटर स्पोर्ट्स, किल्ला सर्व्हिस आणि वॉटर स्पोर्ट्सच्या आधारावर असणारी लोकं, त्यांचं नुकसान जर आपण व्हॅल्युएशन केलं तर ते व्हॅल्युएशन जवळपास 12 ते 13 कोटीपर्यंत जातं. आता हे 12 ते 13 कोटी आणि मच्छीमारांचे 10 ते 11 कोटी, जवळपास 25 कोटीचं नुकसान किनारपट्टीवर झालेलं आहे या पावसामुळे, आर्थिक नुकसान. असं असताना जेव्हा अधिकाऱ्यांना मी विचारलं की आपण जी मदत प्रपोज करतोय, पंचनामे सगळीकडे झालेले नाही, 50-60% ठिकाणीच पंचनामे झालेले आहेत, अजून पंचनामे व्हायचे आहेत. आता एवढी मोठी रक्कम आपल्याला शासनाकडून मागायची आहे आणि ती मागितलीच पाहिजे, कारण का नुकसान कसं आहे, कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो पण बातम्या त्या लेवलच्या राज्य मीडियावर दाखवल्या जात नाही. आपण इथून पाठवत नाही अशातला भाग नाही, पण राज्य मीडियावर कोकणाच्या बातम्या, नुकसानीच्या बातम्या, अतिपावसाच्या बातम्या दाखवल्या जात नाही. त्यांना वाटतं कोकणामध्ये सर्रास पाऊस पडतो म्हणून काही जास्त दाखवायची गरज नाही. अधिकाऱ्यांकडून मी माहिती घेतली, त्याच्यामध्ये असं कळलं की NDRFच्या नॉर्म्सनुसार आपल्याला ही नुकसान भरपाई मिळणार. मग मी माहिती काढली की मराठवाड्यामध्ये जे काय आता अतिवृष्टी आली त्यामध्ये कुठल्या नॉर्म्सच्या अंतर्गत त्यांना नुकसान भरपाई मिळाली, तर त्यांचं पण NDRFचे जे निकष आहेत, जे क्रायटेरिया आहेत, त्यानुसारच त्यांनाही नुकसान भरपाई मिळाली. मी कंपॅरिझन याच्यासाठी सांगतोय कारण का मी कोकणासाठी 1 रुपये कमी घेणार नाही, ही आपली भूमिका स्पष्ट आहे. म्हणून आपल्यासमोर हे कंपॅरिझन सांगितलं की मराठवाड्यामध्ये जे काय नुकसान झालं ते नुकसान आणि आपलं जे नुकसान झालंय ते पण काही कमी झालेलं नुकसान नाही. लोकांचे जीवनमान, शेतकऱ्यांचं, मच्छीमारांचं जीवनमान आज ते देशोधडीला लागतील ह्या उंबरठ्यावर ते उभे आहेत. आज जर शासनाने मदत केली नाही तर हे बिचारे यांचं आयुष्य उद्ध्वस्त होणार. यासाठी मी कंपॅरिझन तुम्हाला सांगितलं, NDRFच्या क्रायटेरिया जो मराठवाड्याला लागला तोच NDRFचा क्रायटेरिया आपल्यालाही लागू होतो आणि आपल्याला तो लागू करून घेण्यासाठी अधिकारी त्या पावलावर म्हणजे त्या त्या दिशेने पावलं टाकतायत. आता हा झाला नुकसानीचा आणि लांबलेल्या पावसाचा विषय. ह्याच्यामध्ये काही पॉलिसी म्हणून कोकणाकडे बघणं गरजेचं आहे. ते मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये उष्णतेचा असेल, पावसाळ्याचा असेल, हे सगळे निकष मी सभागृहामध्ये ठेवणारच आहे. पण आता सर्वात जास्त गरज आहे ती शेतकऱ्यांना दिलासाची, मच्छीमारांना दिलासा देण्याची जी गरज आहे ती शासन दरबारी, जसं मी माझ्या हँडलवर टाकलं होतं की लवकरात लवकर मी मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांच्याशी भेट घेऊन ह्या कोकणामध्ये पडलेल्या पावसाचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून देणार आहे, जेणेकरून त्यांना लक्षात येईल की मराठवाड्यामध्ये जेवढं नुकसान झालंय तर आमच्याकडे पण कुठे काही कमी नुकसान झालेलं नाही. त्यांना ती जाणीव करून देण्यासाठी मी लवकरात लवकर येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांना भेटून हा सगळा विषय त्यांच्या समोरही मांडणार आहे. लेखी पत्र तर गेलेलं आहे, एकदा फेस टू फेस भेटल्यावर विषय लवकर लक्षात येतो.